jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी अबोली News 24 Sahyadri तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. शेवगाव तालुक्यातील भावी निमगाव येथील श्री जगदंबा माता मंदिर ट्रस्टचे हम हबप अशोक महाराज बोरुडे यांच्या मार्गदर्शनाखाली भाविक भक्तांच्या उपस्थितीत प्रथमच पंढरपूरकडे पायी पायी दिंडी सोहळ्याला भक्तिभावात आणि उत्साही वातावरणात सुरुवात झाली. वैकुंठ वैकुंठवासी गुरुवर्य विठ्ठलनाथ महाराज यांच्या पावन स्मृतीला व पादुकांना वंदन करून ही दिंडी पंढरपूरच्या दिशेने रवाना झाली. विठ्ठल नामाचा गजर, टाळ मृदुंगांचा निनाद आणि भक्तिमय अभंगांनी परिसर भक्तिरसात न्हाल्याने दृश्य अनुभवायला मिळाले. या पायी वारीत परिसरातील अनेक गावात अनेक गावांमधील वारकरी, महिला, पुरुष, भक्त, भजनी मंडळे मोठ्या संख्येने सहभागी झाली असून संपूर्ण दिंडी मार्गावर उत्सवाचे आणि आध्यात्मिकतेचे वातावरण निर्माण झाले.
अशा प्रकारचे चालू आहे. यावर्षी प्रथमच पंढरपूर करता सुद्धा भावी निमगाव ते श्री क्षेत्र पंढरपूर दिंडी सोहळा निघालेला आहे. हा दिंडी सोहळा सद्गुरू विठ्ठलनाथ महाराज यांच्या आशीर्वादानं निघालेला आहे. सद्गुरू विठ्ठलनाथ महाराजांच्या पादुका रथामध्ये ठेवून अशा प्रकारचे वारकरी दिंडी करता निघालेले आहेत. भगवती जगदंबा मातेचे आशीर्वाद पाठीशी घेऊन सर्व वारकरी पंढरपूरकडे निघालेले आहे. यावर्षी प्रथमच भावी निमगावातून पंढरपूरकडे दिंडी निघालेली आहे.
बोधेगाव तालुका शेवगाव येथे वीस जून रोजी सकाळी एका इसमाचा मृतदेह आढळून आला होता. या या खून प्रकरणाचा तपास अवघ्या काही दिवसात उलगडत शेवगाव पोलिसांनी आरोपी सिद्धांत गवारे वय तेवीस राहणार बोधेगाव याला अटक केली. मृत इसमांची ओळख कैलास काकडे वय बेचाळीस राहणार हातगाव अशी झाली असून त्याच्या डोक्यावर व पाठीवर धारदार हत्याराने वार झाल्याचे निष्पन्न झाले. पोलिसांनी तांत्रिक व गुप्त माहितीच्या आधारे संशयितासह ताब्यात घेत चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय अधिकारी सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे व पथकाने केली. तपासात सायबर सेलचाही मोलाचा वाटा आहे. जामखेड तालुक्यातील बाळगव्हाण शिकारे वस्ती येथील ग्रामपंचायत सदस्य काकासाहेब शिकारे व त्यांचा मुलगा गणेश शिकारे हे दोघे शेतामध्ये खत टाकण्यासाठी गेले असता त्यांच्या शेतात काही दिवसांपूर्वी विजेच्या तारा तुटून शेतात पडल्या असल्याने या दोघांचा शेतात खत टाकत असताना त्यांचा वीज प्रवाह संपर्क झाला असता त्यामध्ये दोघांचा दुर्दैवी मृत्यू झाला. हे दोघे बापलेक घरी आले नसल्याने कुटुंबातील सदस्य व ग्रामस्थ यांनी शोध मोहीम सुरू केली असता शेतात दोघांचा मृतदेह तुटलेल्या ताराजवळ दिसून आला. परिसरात एकच खळबळ उडाली. या घटनेची माहिती खर्डा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक उज्ज्वल सिंह राजपूत यांना कळताच त्यांनी घटनास्थळी भेट देऊन दोघांचे मृतदेह स्वविच्छेदनासाठी जामखेड येथील ग्रामीण रुग्णालयात पाठवले होते. कोपरगावमध्ये दोन दिवसांपासून पावसाचे कमी अधिक प्रमाण असले तरी नाशिक जिल्ह्यातील गंगापूर व धारणा दर व दारणा धरणाच्या पाणलोटमध्ये पावसाची संततधार सुरू असल्यामुळे गोदावरी नदीच्या पाण्यात गोदावरी नदीच्या पाण्याच्या पातळीत वाढ झाली. दरम्यान या पार्श्वभूमीवर प्रशासनाने तालुक्यातील नदीकाठच्या गावांना सतर्कते सतर्कतेचा इशारा दिला आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. तालुक्यातील घुमटवाडी परिसरात कत्तलखान्याकडे तीन गायी घेऊन चाललेल्या टेम्पोचा पर्दाफाश करण्यात गोरक्षकांना यश आले. या प्रकरणी दोघांविरुद्ध पाथर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. संतोष बाळासाहेब शिंदे वय सव्वीस, राहणार कसबा पेठ पाथर्डी यांनी पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय, दिनांक वीस जून रोजी रात्री एक टेम्पो घुमटवाडी येथून तीन गायी कत्तलखानेसाठी कत्तलखानेसाठी आष्टी तालुक्यातील धामणगाव पाण्याचे धामणगाव पाण्याचे येथे नेत असल्याची माहिती मिळताच ज्ञानेश्वर सातपुते, नवनाथ सोनटक्के आणि सुरे आणि सुरेश पालवे यांनी खासगी वाहनाने घटनास्थळी धाव धाव घेतली. घुमटवाडी चेके चेकेवाडी रस्त्यावर त्यांनी संशयित टेम्पो थांबवून पाहणी केली असता त्यात तीन गायी आढळून आल्या. या गायींच्या चारा, पाणी किंवा औषध उपचाराची कोणतीही व्यवस्था नव्हती. श्रीरामपूर व राहुरी तालुक्याच्या म्हणजे श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघातील मध्यवर्ती गाव असल्याने बेलापूर प्राथमिक आरोग्य केंद्राचे तीस खाटांचा ग्रामीण रुग्णालयात रूपांतर व्हावे अशी मागणी दोन्ही तालुक्यातील प्रवरा नदीकाठच्या प्रमुख नेत्यांनी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे केली. बेलापूर हे श्रीरामपूर व राहुरी तालुक्यातील प्रवरा नदीकाठच्या गावांसाठी मध्यवर्ती ठिकाण आहे. येथे बाजार समितीचे उपबाजार केंद्र तसेच जुनी बाजारपेठ असल्याने नदीकाठच्या गावचा बेलापूर येथे दैनंदिन संपर्क असतो. वर्षाच्या कुंभमेळ्याला येणाऱ्या भाविकांची गर्दी लक्षात घेऊन त्यांना रस्त्याचा कोणताही प्रकारचा त्रास होऊ नये यासाठी केंद्र सरकारने आखलेल्या विकास आराखड्यात कोपरगाव मतदारसंघातील महत्त्वाच्या रस्त्यांचा समावेश करण्याची आमदार आशुतोष काळे यांची मागणी मान्य करण्यात आली. त्याबद्दल आमदार काळे यांनी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचे आभार मानले. कोपरगाव मतदारसंघातील महत्त्वाच्या असणाऱ्या बहुतांश रस्त्याला आमदार आशुतोष काळे यांनी मागील पंचवार्षिकमध्ये मोठ्या प्रमाणात निधी आणल्यामुळे त्या रस्त्यांचा प्रश्न कायमच्या निकाली निघणार असल्या तरी उर्वरित रस्त्यांसाठी मिळेल त्या योजनेतून रस्त्यासाठी निधी मिळवण्याचा आमदार काळे यांचा सातत्याने प्रयत्न सुरू असतो. श्री साईबाबा समाधी मंदिरात सोमवारपासून ब्रेक दर्शन व्यवस्था सुरू करण्यात आली आहे. भाविकांच्या सातत्यपूर्ण मागणीनुसार आणि वाढत्या गर्दीच्या पार्श्वभूमीवर मंदिरातील दर्शन प्रक्रियेला सुरक्षित व शिस्तबद्ध करण्याच्या दृष्टीने श्री साईबाबा संस्थानच्या तदर्थ समितीने हा निर्णय घेण्याची माहिती संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी दिली. विविध शासकीय विभाग अधिकारी, पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, आजी माजी विश्वस्त आणि इतरांच्या शिफारसीद्वारे सध्या जनसंपर्क विभागाकडे संपूर्ण दिवसभरात प्रोटोकॉल दर्शन व्यवस्थेची मागणी केली जाते. प्रवरा नदी किनारी संगमनेर खुर्द गावच्या शिवारातील एका मोठ्या जुगार अड्ड्यावर छापा टाकून पोलिसांनी तब्बल बारा जणांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या आदेशानुसार संगमनेर शहर शहर पोलिसांनी ही कारवाई यशस्वीरित्या पूर्ण केली. जिल्ह्याची खबरबात मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.